अतिजलद व अचूक बातम्यांसाठी पाहत रहा mahamedia24, सदैव तत्पर.
रुकडी तालुका हातकणंगले येथील महादेव मंदिर येथील ओढ्याजवळ दुचाकी घसरून झालेल्या अपघातामध्ये आर्यन दीपक खोत हा गंभीर जखमी झाला असून त्याच्यावर इचलकरंजी येथील खासगी रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहेत.
रुकडीवाडी तालुका हातकणंगले खोतवाडी येथील आर्यन दीपक खोत हा सोमवार दिनांक 4 रोजी सायंकाळी 7च्या दरम्यान आपले खासगी काम आटपून माणगाव येथून रुकडीकडे जात होता. अचानक रुकडी येथील महादेव मंदिर येथे पादचारी चुकवून जात असताना त्याचा दोन चाकी वाहनावरील ताबा सुटला. यावेळी त्याचे डोके रस्त्यावर आपटून डोक्याला गंभीर दुखापत झाली. ही घटना समजताच रुकडीचे माजी उपसरपंच शीतल खोत व सामाजिक कार्यकर्ते आतिश शिंगे हे तात्काळ घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी आपल्या खासगी वाहनामध्ये घालून इचलकरंजी येथील IGM रुग्णालयामध्ये दाखल केले. दरम्यान घटनास्थळी सरपंच संतोष रुकडीकर, सामाजिक कार्यकर्ते राजू मुल्ला, ग्रामपंचायत सदस्य पप्पू मुरुमकर यांनी भेट देत मदत कार्य केले.
तर मग चला, सबस्क्राईब करायला विसरू नका Mahamedia24 news चॅनलला. Mahamedia 24, सदैव तत्पर.